नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी आई तिच्या 25 वर्षाच्या अनुभवावरती 38 मापाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं ते अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, तिने पेपर फोल्ड करून घेतलेला आहे 9.5 इंचावरती. तर 38 मापासाठी तुम्ही बाहीची घडी आहे ती 9.5 इंचावरती टाकायची आहे. आणि आता इथे एक्स्ट्राचा पेपर आहे तो इथे आपण कट करून घेऊया. तर इथे बघा, आता या पद्धतीने आपण पेपर कट करून घेतलेला आहे 9.5 इंचावरती. ते बघू शकता, 38 मापासाठी 9.5 इंचावरती बाहीची घडी टाकलेली आहे. आणि आता बाहीची उंची आहे 10 इंच, तर त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आहे उंचीमध्ये आणि 11 इंचावरती आपल्याला उंचीचं मार्किंग टाकून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने 11 इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं आणि त्याची सरळ रेषा आहे ते आता आखून घ्यायची आहे. तर आतापर्यंत तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील, पण या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची, कधीच तुमची बाही चुकणार नाही. नक्की या पद्धतीने बाही कट करून बघा मैत्रिणींनो. तर इथे बघा, कॅप हाईट तिने 3.5 इंचावरती घेतलेली आहे तिच्या अनुभवावरती, एकदम परफेक्ट येणार आहे. बघू शकता 3.5 इंचावरती कॅप हाईट टाकलेली आहे आणि 1.5 इंच पुढे या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे कॅप हाईटपासून पुढे. इथे बघा, आता आर्म होल तुमचा जेवढा काही असेल तेवढं तुम्ही बंद बाजूकडून असा तिरका टेप ठेवायचा आहे. तुमचा 8 इंच 8.5 इंच जेवढा येईल तेवढं तिथे मार्किंग करायचं आहे. आणि इथे वरच्या साईडला 1 इंचासाठी पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचा आणि 2 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करून घेतलं. तर इथे बघा, तिने अगोदर पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. बघू शकता या पद्धतीने 1 इंचाचं जे मार्किंग आहे ते जॉईंट करत तिने या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेतला आणि नंतर मग पाठीमागच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे. इथे बघू शकता दोन्ही पण शेप आहे ते एकदम आपले परफेक्ट आलेले आहेत. या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप अगोदर देऊन घेतला आणि नंतर मग पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो दिलेला आहे आणि दोन्हीतलं अंतर आहे ते 1 इंचाचं आहे. दोन्ही मुंड्यातलं अंतर आहे ते परफेक्ट 1 इंचाचं आलेलं आहे आणि शेप पण खूप सुंदर आलेला आहे. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला परफेक्ट समजेल मैत्रिणींनो, तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा, खालच्या साईडला आता या पद्धतीने जेवढा काही तुमचा दंडघेर असेल 6 इंच 6.5 इंच 7 इंच या पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण शिलाई मार्जिनची रेषा आहे ती इथे आखून घेऊया.
या पद्धतीने शिलाई मार्जिनची रेषा आहे ती व्यवस्थित आखून घ्यायची आहे. तर एकदम परफेक्ट बाही बसते मैत्रिणींनो. बाहीचा आकार पण तुम्ही बघू शकता, आकार द्यायची पद्धत पण खूप सोपी आहे. आतापर्यंत तुम्ही जेवढ्या बाही कटिंग बघितल्या असतील आणि बाहीला जर तुमच्या कुठे घोळ चुन्या वगैरे येत असतील तर नक्की या पद्धतीने बाही कटिंग करून बघा आणि नंतर कमेंटमध्ये सांगा. एवढी सुंदर आणि परफेक्ट बाही बसते. तर इथे बघा पाठीमागचा मुंडा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आता बाही सरळ करायची आहे आणि नंतर मग पुढचा मुंड्याचा शेप आहे तो कट करायचा आहे. तर इथे बघू शकता आपली 38 मापासाठी एकदम परफेक्ट बाही आहे ती कटिंग करून तयार झालेली आहे. तर इथे पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो इथे डार्क करून घेतला. बघू शकता एकदम सुंदर कटिंग झालेलं आहे आणि याच्यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही बाही एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो, एकदम 100% परफेक्ट बसते, कुठेच बाहीला घोळ आणि चुन्या येत नाहीत. आणि स्टिच झाल्यानंतर बाहीचा शेप बघू शकता एकदम परफेक्ट जशी आहे तशी स्ट्रेट बसते बाही आपली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.